सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. द्राक्ष उत्पादनात नवनवीन तंत्रज्ञान व आधुनिक पोषण व्यवस्थापनाचा वापर वाढत असताना छत्रपती संभाजीनगर येथील प्रगतशील तरुण द्राक्ष बागायतदार दीपक मते आणि त्यांचे सहकारी यांनी जत येथे न्यूट्रिक्सेल उत्पादनाचा परिणामकारकतेचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी खास भेट दिली. यासाठी त्यांनी तब्बल चारशे किलोमीटरचा प्रवास करत जत तालुक्यातील द्राक्ष प्लॉटची पाहणी केली. जत तालुक्यातील द्राक्षबागेत गेल्या काही महिन्यांपासून न्यूट्रिक्सेलचे उत्पादन वापरले जात असून त्या प्लॉटमधील झाडांची जोमदार वाढ, फुलांची एकसमानता, घडांवरील फळधारणा तसेच फळाच्या गुणवत्तेत झालेली लक्षणीय सुधारणा पाहून दीपक मते यांनी विशेष समाधान व्यक्त केले. पाहणी दरम्यान त्यांनी झाडांची पाने, काठीवरील वाढ, घडांची रचना, फळांचा आकार आणि रंग सुधारणा यांचे बारकाईनं निरीक्षण केले. या निरीक्षणानंतर बोलताना त्यांनी सांगितले, न्यूट्रिक्सेल हे द्राक्ष बागांसाठी विश्वासार्ह आणि परिणामकारक सूत्र आहे. वापरलेल्या बागेतील बदल अगदी स्पष्ट दिसतात. उत्पादनातील सातत्य आणि गुणवत्ता दोन्ही मिळत असल्याने हे उत्पादन आगामी हंगामात मोठ्या प्रमाणात उपयुक्त ठरणार आहे. दीपक मते व त्यांच्या मित्रांच्या या भेटीमुळे स्थानिक बागधारकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. आधुनिक शेतीत प्रयोगशीलता आणि नवकल्पनांना मिळणारा प्रतिसाद पाहून न्यूट्रिक्सेल निर्मिती टीमनेही आनंद व्यक्त केला. टीममधील प्रतिनिधींनी सांगितले की दीपक मते यांसारख्या तरुण प्रगतशील शेतकऱ्यांनी चारशे किलोमीटरचा प्रवास करून न्यूट्रिक्सेलचा परिणाम पाहणे ही उत्पादनावरच्या विश्वासाची मोठी पावती आहे. यामुळे आम्हाला अधिक चांगले कार्य करण्याची प्रेरणा मिळते. द्राक्षबागांच्या वाढीपासून ते फळधारणेपर्यंत प्रत्येक टप्प्यावर पोषण आणि आरोग्य सुधारण्यासाठी न्यूट्रिक्सेल उपयुक्त ठरत असून अनेक क्षेत्रातील बागायतदारांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. न्यूट्रिक्सेल, उत्तम वाढ, उत्तम उत्पादन, विश्वासाची नवीन दिशा.
ನಮಸ್ಕಾರ.
नमस्कार.
ನಾವೀಗ ಜತ್ ತಾಲೂಕು ಜತ್ ಊರೊಳದೇವು. ಇವ್ರ ಔರಂಗಾಬಾದ್ ಸಂಭಾಜಿನಗರ್ಲೆ ಬಂದಾರ. ಏನ್ ನಾಲ್ಕೈದು ಪ್ರಗತಿ ರೈತರ ಮತ್ತ ಕ್ವಾಲಿಫಿಕೇಶನ್ ಚಲೋ ಅವ್ರ ಸಾಲಿದೈತಿ. ಅವ್ರ ಯೂಟ್ಯೂಬ, ಇನ್ಸ್ಟಾಗ್ರಾಮ್ ಎಲ್ಲ ಹಿಡಿಯೋ ನ್ಯೂಟ್ರಿಕ್ಸೆಲ್ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ನೋಡಿ ಅವರಲ್ಲಿ ನಾಲ್ಕುನೂರು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಗಾಡಿ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ರಾತ್ರಿ ಬಂದಾರ ಬಾಗ್ ನೋಡ್ಲಾಕ. ಇಲ್ಲಿ ಪ್ಲಾಟ್ ನ್ಯೂಟ್ರಿಕ್ಸೆಲ್ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ಎಲ್ಲ ಐಂಶಿ ಟಕ್ಕೆ ಐಂಶಿ ಟಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ನ್ಯೂಟ್ರಿಕ್ಸೆಲ್ ಯೂಸ್ ಮಾಡ್ರಿ ಪ್ಲಾಟ್ ನೋಡ್ಲಾ ಬಂದಾರ. ಅವ್ರು ಪೂರ್ತಿ ಸಮಾಧಾನ ಅದಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ ಖರೆ ಮರಾಠಿದಾಗ ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಎಷ್ಟು ಸಮಾಧಾನ ಮರಾಠಿ ಒಂದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿವಿ ನಾವು. ಅದ್ರೊಳಗ ಅವ್ರು ಪೂರ್ತಿ ಸಮಾಧಾನ ಅದಾರ. ಗೊನಿ ಸೈಜ, ಅದ ಪಾಯಿಂಟ್, ಗೊನಿ ರಿಕ್ಕಿ, ಮತ್ತೆ ಎಲ್ಲಿ ದಾವಣಿ, ಕೋಳಿ ರೋಗ ಇದೆಲ್ಲ ಪೂರ್ಣ ಎಲ್ಲ ಪ್ಲಾಟ್ ಎಲ್ಲ ತಿರುಗಿ ನೋಡ್ಯಾರ. ಪೂರ್ತಿ ಸಮಾಧಾನ ಅದಾರ. ಆ, ನಾವ್ ಮತ್ತೆ ಮರಾಠಿದವ್ರು ಕೇಳ್ತೀವಿ. ಸರ್, तुम्ही आता हे प्लॉट सगळं बघितलं, तुम्हाला कसलं वाटलं काय ना?
खूप छान.
प्लॉट अति सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
हा हा
म्हणजे असं
कल्पनेच्या समोरचा प्लॉट आहे.
हा
आम्ही तर बघितला बी नाही असा प्लॉट, असा प्लॉट आहे म्हणजे खूप अप्रतिम आहेत.
हा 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 अप्रतिम. हा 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 तुम्ही किती किलोमीटरहून आलात चालून?
हा, आपलं साध्या भाषेत जर म्हणलं, अप्रतिम. चारशे वीस किलोमीटर.
चारशे किलोमीटर रात्र रात्रभर चालत होतो.
चारशे किलोमीटर. हा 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 ಇವ್ರ पंढरपूर ದರ್ಶನ್, ದೇವ್ರ ದರ್ಶನ್, ವಿಠೋಬಾ ದರ್ಶನ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಈ ಕಡೆ ಬಂದಾರ.
हो.
हो सकाळी.
ಮತ್ತ ಹರ್ಯಾಗ ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಇಲ್ಲಿ ನೋಡು ಕಾಲಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಬಂದಾರ. ಮತ್ತ ಅವ್ರೀಗ ನ್ಯೂಟ್ರಿಷನ್ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ಈಗ ವರ್ಷದಿಂದ ಯೂಸ್ ಮಾಡ್ಲತ್ತಾರ. ಅವರು ಪ್ಲಾಟ್ ಮೋಸ್ಟ್ ಚಲೋ ಅದಾವ. ಹಂಗೆ ಸರ್, तुम्हाला हे हे सगळं प्लॉट बघून तुम्ही आता समाधान आहे तुम्ही आता असं?
खूप खूप
हो, समाधान आहे.
समाधान आहे ना?
समाधान आहे. हो.
म्हणजे इतक्या लांबून आलो, त्याचा पुरेपूर फायदा झाला असं
म्हणजे
हा.
समाधान झालं.
आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही चारशे साडेचारशे किलोमीटर
हा, बर बर बर
हो.
प्रवास करून आलो रात्रभर,
हा हा
नाही, लावायची इच्छा आहे.
टेन्शन असं काहीच वाटलं नाही.
इथे फ्रेश झाला इथे येऊन.
हो,
फ्रेश लगे फ्रेश.
हा
लावायची इच्छा आहे म्हणून तो.
एकदम बेस्ट.
आणि आपल्याच गावा शेजारी एक एवढं अद्भुत मंदिर, विठोबाचं मंदिर आहे.
हा हा बर बर हा दर्शन घेतलं.
ते बी तिथं बी दर्शन घेऊन आणि ते दर्शन घेऊन एक योगायोगच म्हणावं का असं एक तुमची भेट झाली.
बर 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 हा, बर बर हा,
एक शेतीसाठी एक नवीन उमेद भेटली. एक असं फर्टिलायझर, एक खत औषधाचं तुमचं एक प्रोडक्ट येतं.
होय होय होय.
हा, खूप छान वाटलं.
बेस्ट बेस्ट.
नाव तुमचं नाव सर?
माझं नाव श्याम भीमराव मते, राहणार छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही?
मी सुदाम मुरलीधर मते, राहणार छत्रपती संभाजीनगर.
सर, तुमचं नाव?
दीपक मते, राहणार छत्रपती संभाजीनगर.
ಇವರೆಲ್ಲ ಛತ್ರಪತಿ ಸಂಭಾಜಿನಗರ ಔರಂಗಾಬಾದ್ಲಿ ಅಲ್ಲೇ ಬಂದಾರ. ಅವ್ರು ಈ ಪ್ಲಾಟ್ ನೋಡಿ ಪೂರ್ತಿ ಸಮಾಧಾನ ಆಗ್ಯಾರ, ಖುಷ್ ಆಗ್ಯಾರ. ಅವ್ರು ಈಗ ನಾಲ್ಕುನೂರು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಬಂದ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರ ಕಟ್ ಈ ಪ್ಲಾಟ್ ನೋಡಿದ್ರ ಪೂರ್ಣ ಕಟ್ಟಾಳ್ ಹೋಗೈತೆ ಅವ್ರದ್ದು. ಅಂದ್ರೆ ಫ್ರೆಶ್ ಆಗ್ಯಾರ ಹಿಂಗ ಅವ್ರ ಹತ್ತಾರ. ಅದೇ ನೀವು ಮತ್ತೆ ಏನ್ ನ್ಯೂಟ್ರಿಷನ್ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ಬದ್ದಲ್ಲ ಮತ್ತೆ ದ್ರಾಕ್ಷಿ ಏನ್ ಸಮಸ್ಯೆ ಇದ್ದರೆ ನನ್ನ ನಂಬರ್ ಕಾಲ್ ಮಾಡೋಕೆ. ನಮಸ್ತೆ.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.